श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहताय Ashwini recipe Marathi and art. तर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आज आपण makarsankrantichimahiti पाहणार आहोत. दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजेच यंदा makarsankrantiला एकादशीचा योग जुळून आलेला आहे. तर या दिवशी आपण उपवास कसा करावा, कधी सोडावा, नैवेद्य आपल्याला दाखवायचा का, पुरणपोळीचा नैवेद्य आपण देवांना दाखवू शकतो का, आपण जे makarsankrantiचं व्रत करतो तर ते कसं करावं, त्यासोबतच एकादशीचं व्रत कसं करावं, हळदी कुंकू आपण या दिवशी करावं का, स्त्रियांनी एकमेकींना वाण द्यावा का, तर याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी वार असणार आहे बुधवार आणि या दिवशी makarsankrantiचा योग जुळून आलेला आहे. तर या दिवशी म्हणजे चौदा जानेवारीला दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे, म्हणजे सूर्याचं धनुराशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होत आहे. आणि या संक्रमणाचंच जो शुभ योग असतो तर या योगावरच ही जी makarsankranti आहे तर ती साजरी केली जात असते. आणि या योगासोबतच कृष्ण पक्षामधील जी षटतिला एकादशी आहे तर ती सुद्धा याच दिवशी म्हणजेच चौदा जानेवारीला आलेली आहे. दोन्ही योग या दिवशी जुळून आलेले आहेत. तर षटतिला एकादशीला बघा खूप महत्त्व आहे. ही वर्षातील पहिली एकादशी आहे आणि नवीन वर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. आणि प्रत्येक सुवासिनी महिला अगदी आतुरतेनं या मकर संक्रांतीच्या सणाची वाट पाहत असतात. आणि अशा या मकर संक्रांतीच्याच दिवशी एकादशीसुद्धा आलेली आहे. त्यामुळं बऱ्याच महिलांना किंवा एकादशीचं व्रत करणाऱ्या महिलांना असा प्रश्न पडलेला असेल की मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण मकर संक्रांतीचं व्रत करत असतो. त्यासोबतच बघा एकादशीचं व्रतसुद्धा केलं जातं. त्यामुळं ही दोन्ही व्रतं एकत्र आल्यामुळं आपल्याला कोणतं व्रत कधी करायचं कधी सोडायचं असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये निर्माण झालेला असेल. तर बघा एकादशीचं जे व्रत आहे तर ते आपण आपल्याला मोक्षप्राप्ती व्हावी, आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण करत असतो. एकादशीचं व्रत हे संकल्पयुक्त असतं. आपली कोणती ना कोणती इच्छा घेऊन ती पूर्ण होण्यासाठी आपण हे व्रत करत असतो, मोक्षप्राप्तीसाठी करत असतो.
आणि या दिवशी बघा तिळाला खूप महत्त्व आहे. षटतिला या नावामध्येच तीळ हा शब्द आहे आणि त्यामुळे तिळाला या दिवशी खूप महत्त्व आहे. आणि makarsankrantiच्या दिवशीसुद्धा तिळाला एक प्रकारचं विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी तिळदान करणं खूप शुभ मानलं जातं. सहा प्रकारे तिळाचं दान जे आहे तर ते आपल्याला करता येत असतं. म्हणून तर या makarsankrantiच्या सणाला तिळगुळ हे एकमेकांना देतात आणि आपल्या नात्यामधील गोडवा वाढावा यासाठी हा जो सण आहे तर तो अगदी आनंदात उत्साहात साजरा केला जात असतो. तर एकादशीचं व्रत जे आहे तर ते आपण व्यक्ती जे आहेत तर त्या करत असतो, पण देवी देवतांचं जे पूजा असते, विधी अस पूजाविधी जे असतात तर ते कधीही थांबत नाहीत. आपल्या कुलदेवीची पूजा थांबत नाही किंवा इतर घरातील देवांची पूजा थांबत नाही. त्यामुळं आपण विधिवत भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा या दिवशी पूजा मांडू शकतो आणि आपण makarsankrantiचं व्रतसुद्धा या दिवशी करू शकतो. आपण सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्या घरामध्ये जर मूर्ती असेल तर आपण भगवान श्री हरिविष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यांना त्यांच्या आवडीची वस्त्र, पिवळ्या रंगाची फुलं आणि एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे या दिवशी. तर एकादशीच्या दिवशी तुळस ही तोडली जात नाही, त्यामुळे तुम्ही एक दिवस अगोदरच हे पान तोडून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण ही पूजा मांडायची आहे. त्यासोबतच बघा आपण या दिवशी आपल्या घरामध्ये असणारे तिळगुळ जे आहे तर त्याचासुद्धा नैवेद्य आपण त्यांना दाखवू शकतो. त्यासोबतच बघा makarsankrantiला पुरणपोळीचा नैवेद्य हा जो आहे तर तो केला जातो केला जातो प्रत्येक घरामध्ये. तर तर बघा आपल्या ज्या भागामध्ये आता प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची किंवा पूजा मांडण्याची ही जी पद्धती आहे तर ती खूप वेगवेगळी असते. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही दरवर्षी तुमच्या घरामध्ये जे पण पदार्थ बनवता त्या पदार्थांचा तुम्ही नैवेद्य या दिवशी देवांना दाखवला तरीही चालणार आहे. ज्या भागामध्ये जशी पद्धती आहे तशा पद्धतीनं आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. पर बघा भगवान श्री हरिविष्णूंना आपल्याला या दिवशी तिळाचा नैवेद्य जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे. त्यासोबतच बघा पूजा मांडताना आपण तिथे तिळगुळ ठेवत असतो किंवा फळे ठेवणार आहे तर त्या फळांचा आपण प्रसाद स्वरूप ग्रहण कर करू शकतो या दिवशी. आणि व्रत जे आहे तर ते संकल्पयुक्त केलं जातं, म्हणून आपण संध्याकाळच्या वेळी देवघरासमोर दिवावात करायची आहे आणि तेथील देवघरासमोर ठेवलेलं फळ खाऊन आपण makarsankrantiचा जो उपवास आहे तर तो सोडला असं गृहीत धरून दुसऱ्या दिवशी आपल्याला एकादशीचं व्रत जे आहे तर ते नेहमीप्रमाणे सोडायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे जे व्रत आहे तर ते करायचं आहे. दोन्ही व्रत या दिवशी आल्यामुळं आपल्याला अशा पद्धतीनं हा जो उपवास आहे तर तो करायचा आहे. त्यानंतरनं बघा या दिवशी आता हळदी कुंकू करावं का, तर या दिवशी तुम्ही आवर्जून हळदी कुंकू करू शकता, कारण की हा जो सण आहे तर तो सौभाग्याचा सण मानला जातो आणि या दिवशी हळदी कुंकाला खूप महत्त्व असतं, म्हणून तुम्ही या दिवशी हळदी कुंकू करू शकता. त्यासोबतच बघा या दिवशी स्त्रिया एकमेकींना वाण देतात. सुगडामधील जे पण भरलेलं जे भाज्या आहेत तर ते वाण म्हणून एकमेकींना देत असतात, ओवसा देत असतात, तिळगुळ देत असतात. तर हे सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता, कारण की हा जो सण आहे तर तो स्त्रियांच्या सौभाग्याचा सण आहे आणि यामध्ये या सर्व वस्तूंना जे आहे तर ते एक प्रकारचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी बघा हा जो हिवाळ्याचा ऋतू आहे तर ते या हिवाळ्याच्या ऋतूमध्ये आपल्या शेतामध्ये जे पण धान्य पिकत असतं तर ते सर्व धान्य आपण या सुगडांमध्ये भरलेलं असतं आणि त्याचा जो भोग आहे तर तो आपण देवी देवतांना दाखवत असतो. आणि म्हणूनच आपण या दिवशी बघा सर्व भाज्या एकत्र करून भोगीची भाजी देखील बनवत असतो, त्याचा नैवेद्य आपण देवांना दाखवत असतो. तर अशा पद्धती ज्या आहेत तर त्या प्रत्येक सण साजरा करण्यामागे एक प्रकारचं विशेष महत्त्व आहे या सणाला. त्यामुळं आपण हा जो सण आहे तर तो दरवर्षी ज्याप्रमाणे साजरा करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला हा जो सण आहे तर तो अगदी आनंदात उत्साहात साजरा करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे makarsankrantiचं व्रत देखील करायचं आहे आणि एकादशीचं व्रत देखील तुम्हाला करायचं आहे. तर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.